सावळ्याची जणू सावळी सत्तावीस सप्टेंबर भागामध्ये चंद्रकांतच्या वाढदिवसामुळे सगळे स्टेजवर जातात. रघुनाथची बायको अलका म्हणते, मेंदळ्याचं कुटुंब अजून पण एकत्र आहे आणि दृष्ट लागावं ना असं कुटुंब आहे. रघुनाथ म्हणतो, पण दृष्ट तर लागली. आता दोघांना आठवतं त्यांची एक मुलगी असते आणि तिचं स्थळ घेऊन जातात तिलोत्तमाकडे. पण ती मुलगी रंगाने सावळी असल्यामुळे तिलोत्तमा म्हणते, रघुनाथजी तुम्ही आमच्या ग्रहदशा बघता तोपर्यंत ठीक होतं, पण तुमच्या मुलीला न रंग ना रूप अशी मुलगी आमच्या घराण्याची सून करून घेऊ असा विचार तरी कसा मनात आला? चंद्रकांत म्हणतो, रघुनाथजी अहो विचारताना जरा भान ठेवायचं. तिलोत्तमा म्हणते, मी कॉस्मेटिक कंपनीची मालकीण आहे आणि ते फक्त सौंदर्याला महत्त्व आहे. आता तिलोत्तमा आणि चंद्रकांत खूप काही बोलतात. हे आठवल्यानंतर अलकाच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती म्हणते, आज अमृताच्या जागेवर माझी मुलगी असती, पण या तिलोत्तमामुळे तिने स्वतःला जाळून घेतलं. रघुनाथ म्हणतो, आता एकेकाचा बदला घेणार. आता तिलोत्तमाचे चारी मुलं डान्स करायला लागतात. आता हळूहळू सगळे डान्स करायला लागतात. आता केक कापायचा असतो, सगळे स्टेजवर असतात. तिलोत्तमा म्हणते, रघुनाथजीला स्टेजवर बोलूया का? चंद्रकांत म्हणतो, हो हो बोलव ना. रघुनाथ आणि अलका येतात. रघुनाथ म्हणतो, आता तुमच्यावर कुठलंही संकट येणार नाही, तुमच्या सगळ्या ग्रहदशा अगदी योग्य आहे. आता सगळे कार्यक्रम होतात आणि सगळे बसतात. भैरवी स्टेजवर जाते आणि म्हणते, चंद्रकांतजी पहिले तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता सगळ्यांकडे बघून म्हणते, आज मी गाणं गाणार नाही. सगळे बघायला लागतात. ती म्हणते, थांबा थांबा, गाण्याचा कार्यक्रम तर होणार, पण आज गाणार माझी मुलगी तारा, वजे घराण्याचा अभिमान आणि संगीताचा वारसा पुढे नेणारी. ती आता ताराचं भरभरून कौतुक करते. आता सावळी गायला लागते आणि तारा फक्त ॲक्शन करत असते. माझं माहेर पंढरी. इतका सुंदर सूर असतो की या गाण्याने सगळेच मोहून जातात आणि एकमेकाकडे बघून दाद देत असतात. पण तेवढ्याच सावळीला झुरळ दिसतं आणि ती मोठ्याने किंचाळते. आता ताराची चांगलीच तारांबळ उडते. भैरवीच्या तर पायाखालची जमीनच सरकते. पण हे होत असताना रघुनाथचे माणसं येतात आणि गाडीच्या पेट्रोलची टंकी फोडतात. ते सगळीकडे पसरल्यानंतर त्याला आग लावतात. इकडे आता तारा खोकण्याचं नाटक करते आणि तेवढ्यात मीटरलाच आग लागते आणि लाईट जाते. तिला तर म्हणते, चंद्रकांत सारंग कुठे? तो म्हणतो, बघतो बघतो. आता सगळे सारंगला शोधण्यासाठी पळतात. आग बघून सावळी अप्पूला शोधत असते. इकडे सारंग आई आई करत खूप ओरडत असतो, पण नंतर त्याला धुराने चक्कर यायला लागते. तो आगीत पडायला लागतो. तेवढ्याच सावळी बघते. ती पळत येते आणि त्याला सावरते. आता सारंगचं डोकं ती मांडीवर घेते आपण म्हणतो तायडे. आता सावळी त्याला पण जवळ घेते. तेवढ्यात सोम आवाज देतो, दादा दादा. आता सावळी पटकन सारंगचं डोकं खाली ठेवते आणि पळून जाते. सावळी भैरवी समोर येते. आता भैरवीला एवढा राग येतो की ती सावळीच्या एक कानाखाली देते आणि म्हणते, मुद्दाम करतेस ना, मुद्दाम करतेस? तुला काय सांगितलं होतं, तोंड गप्प ठेवायचं. तारा म्हणते, मॉम ही मुद्दाम करते, हिला आपली फजिती करायची होती. साऊ म्हणते, नाही भैरवी माई, ते झुरळ. भैरवी म्हणते, साक्षात यम जरी आला ना तरी तोंड उघडायचं नाही. हे सगळं चोरून ऐकत असते अलका. भैरवी म्हणते, काय गं, त्यांना कळालं असतं की तारा गातच नाही, स्टेज मागून दुसरंच कुणीतरी गातं, तर आमच्या इज्जतीचे धज्जे उडाले असते. आता तारा पण साऊला खूप काही बोलत असते. अलका मनात म्हणते, अच्छा म्हणजे भैरवीचं हे कारस्थान आहे, तर स्वतःच्या संगीताचा वारसा पुढे चालवण्यासाठी हे धंदे करते. हिला तर धडा शिकवायलाच हवा. ती आता साऊकडं बघत असते आणि म्हणते, बिचारी मुलगी. तारा म्हणते, मॉम चल निघ इथून आता. भैरवी म्हणते, चल म्हणजे पैसे कुणी घ्यायचे, आपली बिदागी. तारा म्हणते, मॉम एवढी आग लागली आणि आपण पैसे घ्यायचे, कसं वाटतंय ते? भैरवी म्हणते, जगबुडी झाली असती ना तरी पैसे सोडायचे नाही, आणि इतर काय क्षुल्लक आग लागली. एक लक्षात ठेवायचं, पैसा कधीही सोडायचा नाही. इकडे तिलोत्तमा सारंगच्या उशीशी बसून असते. सगळे आजूबाजूला उभा असतात. ती म्हणते, मला माहिती आहे हा अपशकून ना. तिला सावळी आठवते. ती म्हणते, त्या मुलीमुळेच झाला. तिच्या मोठ्या मुलाला हे काही आवडत नाही, तो बाजूला तोंड करतो. तेवढ्यात सारंग म्हणतो, आई मला एका मुलीनेच वाचवलं. तिलोत्तमा म्हणते, कोण आहे ती मुलगी, मला सांग ना कोण आहे ती? आता त्याला सगळं आठवतं. सावळीने त्याला पकडलेलं, स्वतःच्या मांडीवर घेतलेलं आणि तिचा स्पष्ट चेहरा. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.